आधार फाउंडेशन पंढरपूर यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त नवजीवन अपंग शा निवासी शाळा पंढरपूर येथे मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी सरपंच नारायणभाऊ देशमुख व दावत बिर्याणी इसबावी हॉटेलचे मालक धर्मा भिसे यांच्या उपस्थितीत आधार फाउंडेशन पंढरपूर संस्थापक आकाश फडतरे, अध्यक्ष ऋषिकेश सरवदे, महासचिव सचि सूरज कसबे, उपाध्यक्ष राज जाधव, खजिनदार सागर मोरे, विशाल पाटील, प्रशांत बोडवे, संजय दावणे, किरण सरवदे, महादेव हाडमोडे, मिलिंद सरवदे, विक्रम साठे इत्यादी उपस्थित होते.
चौदा एप्रिल निमित्त आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आधार फाउंडेशन पंढरपूरच्या वतीने अ, सुरुवातीलाच म्हणजे आमच्या अ, फाउंडेशनच्या वतीने एक चांगले उपक्रम आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून अ, गोरगरिबांना एक आमच्याकडून एक तो मदत म्हणून आम्ही नवजीवन अपंग शाळा येथे अन्नदानचा अन्नदान वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे. आधार फाउंडेशन पंढरपूर संस्थापक अध्यक्ष आकाश फडतरे. आज आम्ही अ, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त नवजीवन अपंग शाळा येथे अन्नदान वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि इथून पुढं पुढच्या काळातही अ, विविध आपले महापुरुष असतील किंवा सर्व धर्माचे सण असतील, हे आम्ही आमच्या आधार फाउंडेशनच्या वतीने असंच अ, आपले स आश्रमशाळा, अपंग शाळा, परत विविध संस्था आहेत, या संस्थेला आम्ही आमच्या माध्यमातून म्हणजे वायफळ खर्च करण्यापेक्षा असेच एक सामाजिक कार्य म्हणून आम्ही आमच्या आधार फाउंडेशनच्या वतीने हे विविध उपक्रम आम्ही राबवणार आहे. इथून पुढच्या काळात आम्ही अ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, अ, सावित्रीमाई फुले, शाहू महाराज आणि आपल्या सर्व महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आणि अ, आपल्या पंढरपूरमध्ये एक वारी, आषाढी वारी, चैत्रवारी, कार्तिक वारी, या वारीमध्ये विविध अ, ठिकाणाहून भावी भक्त येतात. तर ह्या भावी भक्तांसाठीही आम्ही आधार फाउंडेशन पंढरपूरच्या वतीने अ, त्यांना बाबा विविध उपक्रम आम्ही इथून पुढे राबवणार आहे.
आज इथं आधार फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अ, आज पंधरा एप्रिलला आम्ही इथं आज जेवणाचं वाटप ठेवलं आहे आणि असंच सामाजिक काम आम्ही करणार आहे इथून पुढं पण. आणि कोणाला जर काय वाटलं बाबा शंका असली कशा बाबतीत किंवा कोणाला गरज वाटली कशाची असली तरी आमचा संपर्क साधा. आधार फाउंडेशनच्या वतीनं आम्ही नक्कीच तुम्हाला काय मदत होईल त्या वतीनं आम्ही तिथं तुमच्यापाशी धावत येईल. निम्या रातचा असू द्या, कवा पण असू द्या, चोवीस तासात आम्हाला संपर्क करा, आम्ही शंभर टक्के तुमच्यापाशी येऊ.
अ, तर आज रोजी चौदा एप्रिल अ, एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना एक आधार देण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांनी जो आधार दिला आपल्याला, तशाच प्रकारे आम्ही फुल ना फुलाची पाकळी अ, जे स्टुडंट आहेत, स्पर्धा परीक्षा करणारे किंवा ज्या लोकांना शैक्षणिक अडचणी येतात त्या विद्यार्थ्यांना किंवा तसेच बाकीचे जे समाजकार्य आहेत, उपक्रम आहेत विविध प्रकारचे, त्या विविध प्रकारच्या उपक्रमासाठी आम्ही एक आधार फाउंडेशन नावाची एक संस्था ओपन केली. त्या संस्थेसाठी आमच्यासाठी किंवा तुमच्या आसपास असणारे जे स्टुडंट असतील त्यांना काय मदत लागली असेल तर त्या मदतीसाठी आधार फाउंडेशन हे तुमच्यासाठी कायम तत्पर राहील. आणि जर काय वाटलंच कधी तर आधार फाउंडेशनचे डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला मदत होऊन जाईल. धन्यवाद.